मानकरी.
आणि भव्य आणि दिव्य मैदानात चाले एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर.
समोर आहे बघा एक नंबरची ढाल, कालच आपल्या मानेरे गावामध्ये आलेली आहे आणि घरचा साज तिथं धावला आपला आणि त्याच्यातच नंबर घेतला पैलवान आणि बादल.
गाडी तर आपली गटाला पळाली तेव्हाच वाटलं की गाडी राहील फायनलला आणि सेमीलाही चांगल्या गाड्या होत्या, पण जे काल गाडीला भरपूर स्पीड होता, म्हणजे जो म्हणजे तेव्हा वाटलं की आम्हाला राहील गाडी फायनलला, पण एक नंबर करेल असा म्हणजे काय अपेक्षित नव्हता. म्हणजे आम्हाला फायनलला राहील राहिली गाडी हीच खूप म्हणजे घरची गाडी फायनलला राहिली म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली.
तर भविष्यामध्ये पैलवान आणि बादल पुसेगावला आम्हाला बघायला भेटेल का?
हा, पुढच्या वेळेस ह्या यावर भेटेल होतं.
नियोजन कराल का? नक्कीच.
असायचं. आपला एक हरण्या बैल होता आणि एक राजा होता. ते पहिले बार फिरून जायचे, म्हणजे अगोदरच पळायचे कुठेतरी, पण नंतर ते जिंकणारच, म्हणजे दुसऱ्या समोरच्या गाडीला हरवणारच.
पूर्वी सर्वात पहिले जर कोणी घाटावरून जर मुंबईला बैल आणले असतील तर आमच्या बाबांनी आणले, रामभाऊ मुंद्रा जोशी यांनी.
सो नमस्कार मित्रांनो, काल तुम्ही बघितलं असेल कराडला एक मैदान झाला ओपनचा, त्याच्यातच आपल्या मुंबईची गाडी बसली त्याच्यामध्ये फायनलला आणि एक नंबर केला आहे. तर मानेरे गावची ती दोन्ही बैलं आहेत, पैलवान आणि बादल. तर यांची संपूर्ण माहिती घ्यायला मी आलेलो आहे त्यांच्या घरी. बैला अजून घाटावरच आहे, पण आलेत त्यांचे संपूर्ण परिवार आता इकडे, म्हणजे ते जेवी मग गेलेली घाटावर मित्र परिवार त्यांचे जे सहकारी आहे ते त्यावेळी सर्व आले आहेत, तर त्यांच्याशी आता बोलणार आहे. आणि भरपूर मोठा बिंजोरमध्ये पण नाव आहे. आज रामभाऊ शेठ जोशी यांचं नाव आहे, हरिभाऊ जो जोशी यांचं नाव आहे. आणि नक्कीच तुम्हाला तर माहितीच असेल टिकटॉक स्टार सूर्याजी जोशी, तर त्याच्याच घरी आलेलो आहे मी आणि थोड्या टायमामध्ये तुम्हाला दाखवतो. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, गाडी गुलालात एक नंबरमध्ये तुमची झाली आणि आपल्या कुठेतरी मानेरे गावाचं नाव एक लौकिक करतात तुमची बैला, तर काय सांगाल त्याविषयी?
त्याबद्दल आम्हाला आनंद झाला. आता बऱ्याच वर्षापासून घरात गुलाल आले, तेव्हा आमचा मोठा बाबा होता तेव्हा त्याच्यापासून आता गुलाल दिला,
तर भरपूर वर्षानंतर ही म्हणजे आनंदाची गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये आलेली आहे.
एकदम आनंद झाला.
पण कुठं ना कुठं या गुलालासाठी भरपूर लोक एक प्रयत्न करत असतात. घाटावर जाऊन आज तीन फेऱ्यामध्ये बैला पलवायची, तर ती पण खूप मोठी जिम्मेदारी असते आणि बैलांचा कस पण पणाला लागतो. तर काय म्हणाल तुमच्या बैलांविषयी मग?
नाही, बैल पहिल्या सुरुवातीला इतक्या अंतरात आले ना तर कमीत कमी चार गाड्यांचा अंतर होता. ती आपल्या इकडे तर आता कशी बिंदोरची असो त्याच्यामध्ये एक नंबरच आहे.
बर.
तशी बैल पळाले तर इथे कोणाला पाहिजे नाही त्यांना.
तर मित्रांनो बघा समोर बसली मंडळी. बाबा नमस्कार. बाबा, काल तुमच्या घरचा साज पळाला घाटावर, खूप चांगला आज आपल्या मुंबईमध्ये नाव केलं आहे. तर घाटावर जाऊन पण त्या घरच्या साजनी तुमच्या नाव केलं आहे, पैलवान आणि बादल, तर कसा झाला त्यांचा कालचा हा नियोजन?
नियोजन म्हणजे नियोजन आपला आम्हीच केला होता, कारण याच्या अगोदर पण पेठ नाक्याला ती घरचीच गाडी पळवली होती, तिकडे पण गुलालात गाडी राहिली होती. आणि तोच बघून आम्ही बोललो की कालचा पण मैदान आपण करूया त्याच गाडीने. आणि वाटेगाववालेच आपले नियोजन करतात सगळ्या बैलांचा, तर त्यांना सांगितलं आम्ही पळवा तुम्ही घरची गाडी, जे होईल ते बघू. आणि गाड्याही चांगल्या होत्या. आणि आपण सात नंबर गटामध्ये पळून, सात नंबर सेमीमध्ये पळून आणि फायनलला आपली गाडी बाहेरनं लागली होती, बाहेरनं पळून एक नंबर केला. आणि बाकीच्या गाड्याही चांगल्या होत्या फायनलला.
समजा तो मैदान झाला घाटावर, खूप सुंदर मैदान झाला, एक नंबर घेतला तुम्ही, तर विचार केला का तुम्ही नंबर भेटेल तुम्हाला असा?
गाडी तर आपली गटाला पळाली तेव्हाच वाटलं की गाडी राहील फायनलला. आणि सेमीलाही चांगल्या गाड्या होत्या, पण जी काल गाडीला भरपूर स्पीड होता, म्हणजे जो म्हणजे तेव्हा वाटलं की आम्हाला राहील गाडी फायनलला, पण एक नंबर करेल असा म्हणजे काय अपेक्षित नव्हता. म्हणजे आम्हाला फायनलला राहील राहिली गाडी हीच खूप म्हणजे घरची गाडी फायनलला राहिली म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली. तर त्यामध्ये आम्ही समाधान होतो, कारण नंबर कितीही येऊ दे आपली गाडी फायनलला राहिली म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली. आणि मग नशीब आला, झाला एक नंबर.
एक नंबर झाला, मग म्हणजे अपेक्षित नव्हतं तुम्हाला की एक नंबर होईल आणि तो झाला.
हो,
तर कसं बघता आनंद आता तुम्ही मग?
आम्ही फक्त गुलालात राहण्यासाठी गेलेलो तिथे.
आनंद आम्ही भरपूर. आज हा आमच्या घरातली सगळे खुश आहेत, बायकापासून सगळे एकदम.
आम्हाला गुलालच घ्यायचा होता.
सर्व पूर्ण फॅमिली तुमची खुश आहे. आणि पहिल्यांदाच ही गाडी घाटावर एक म्हणजे घरचा साज पळाला का तुमचा?
नाही, पहिल्यांदा ह्याच्या अगोदर आपण एक मैदान केला होता, तिकडे पण गाडी फायनलला राहिली होती पेठ नाक्याला. आणि तो ती गाडी चांगली पडली म्हणून आपण परत हा नियोजन केलं तोच गाडी घरच्या गाडीचा.
इथं नियोजन तोच केला. बरं, आता मला बैलांच्या विषयी सांगा. आता पैलान आणि पैलवान आणि बादल या बैलांची माहिती द्या. या बैलांची तुम्ही खरेदी कुठून केली आणि केव्हा केली
पेलवान आपण मागच्या वर्षी आदतच घेतला होता, वालव्यामधून वकील आबा आहेत त्यांच्याकडनं खरेदी केला होता. आणि हा बादल आताच घेतला, दोन महिने झाले. तो आपण निलेश भिलार म्हणून आहेत वालव्यातले, त्यांच्याकडनं बैल खरेदी केला होता. आणि मेन बैल ठरवला होता ते तानाजी आप्पा आहेत जिंतीचे, तेही आपल्याला हा बैल ठरवला होता बादल, की बघा तुम्ही हा बैल, त्यांनी आपण घेतला.
आणि किती वय आहे साधारण आता दोन्ही बैलांचं?
बादल समजा आजच आहे, आताच एक दात लावलाय त्यांनी. आणि पेलवान चार दाती आहे.
बरोबर आहे. तर पैलवान आणि बादल यांचा बिंजोरचा पण खूप सारा इतिहास आहे, तर त्याच्याविषयी काय म्हणाल तुम्ही?
पेलवान आपण मागच्या वर्षी आणला होता, तीन शर्ती केल्या होत्या पेलवानच्या. आणि या आता पण उतरवला होता, पण काही पहिऱ्यामुळे इकडे आपण नाही पळवला. तर मग आता काय घरचीच गाडी प पळेल. अजून बाजी पण आहे आपला, बाहेरनं पळतो, तो पण आताच खरेदी केला. दोन बैल आहेत बाहेरनं.
तर हीच गाडी दिसेल याच्या पुढं पण.
हा, ही गाडी दिसेल या
आणि कधी येतील बैला घरी मग आता?
पहिला. आता बघू एक दीड महिन्यानंतर आपण उतरतो.
मग तुम्ही इकडनं गेलेलं किती जणांचा तुमचा ग्रुप होता?
आम्ही भरपूर जण होतो, आम्ही पंधरा जण होतो टोटल.
चौदा जण.
आम्ही पुसेगावला गेलो होतो, मग दोन दिवस बाहेर बाहेरच थांबलो होतो. तर तिसऱ्या दिवशी परत दहा तारखेला अड्डा होता, बरं हा अड्डा करूनच जाऊ घरी. आणि मग तिथून हा अड्डा करून घरी आलो. चार दिवस आम्ही तिकडेच होतो.
आणि आता बैला तुमची सध्या कुठं आहेत?
सध्या आप- आपली बैला सगळी वाटेगावला असतात समजायला.
वाटेगावला त्यांच्याकडे आहेत.
मोहन चव्हाण आहेत त्यांच्याकडे. आमची जुनी बैला पण तो राजा वगैरे ती भरपूर बैला होऊन गेली आम्हाला, ती सगळी त्यांच्याकडेच असतात पण पहिले.
बरोबर आहे. अजून काय सांगाल या बैलांविषयी? आज इतकं मोठं नाव कमवलं मुंबईमध्ये, कारण आता मुंबईची आपली भरपूर बैला एक घाटावर जाऊन चांगले चांगले शर्यती करतून तिथून हे चांगली चांगली गुलाला एक नंबरचे मैदानं घेऊन येतात, तर कसं बघताय सगळं तुम्ही?
काय त्या दिवशी पण आम्हाला खूप आनंद झाला. ते आपले दोरलीचे हेमंत फुलरे आहेत, त्यांच्या बैलांनी प्रथम क्रमांक पुसेगावला मिळवला, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि तो मैदानाचा गुलाल सध्या म्हणजे भेटायलाही खूप हे होतं तिथे. ती गोष्ट आम्हाला म्हणजे खूप हे वाटलं की चला आपलाच अं, जे त्यांचे आणि आपलेही चांगले संबंध आहेत, त्यांचा पहिले प्रथम क्रमांक गेला म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली.
मग येणाऱ्या भविष्यामध्ये पैलवान आणि बादल पुसेगावला आम्हाला बघायला भेटेल का?
हा, पुढच्या वेळेस ह्या- यावर भेटेल होतं.
नियोजन कराल का? नक्कीच. बरोबर आहे. दादा, तुम्ही काय सांगाल?
आम्ही तर गेलेलो पुसेगावच्या अड्ड्याला. तिथं हरण्यानेच गाडी मारली, आपली बाजीची गाडी गटात हरण्याने मारली. त्याच्यानंतर आम्ही जिथं वाटेगाववाले होते त्यांना सांगितलं दहा तारखेचं नियोजन घरच्याच गाडीचं करा. तेव्हा त्याही घरच्या गाडीचं नियोजन केला. तेव्हा आम्ही होतो महाबळेश्वरला. तिथं गटपास झाल्याच्या नंतर आम्ही महाबळेश्वरहून अड्ड्याला निघालो. मग तिथं जाऊन सिमीला गाडी लागली. सिमीला लागून सिमीला बादल आणि लक्ष होतं ना,
आपला
यो.
बलमा बलमा सातारा एक्सप्रेस बलमा आणि लक्ष होता.
हा
त्यांची गाडी बी आपल्याच गटात सिमीला होती. ती गाडी बी टाकून फायनलला राहिली. फायनलला लकी आणि रायफल होता. त्यांच्या बाजूलाच एक नंबर चाकोरी बाहेर नाही पळणं, घरची गाडी होती ना, बाहेर न पळणं म्हणजे घाटावर मुश्किल असतं. पण आपला बादल पब्लिकने पळला तो पेलवान पेलवान गाडी सोडत नाही बाजूची, किती बी मोठी असली तरी. त्यामुळे तर लकी आणि रायफलची गाडी पेलवाननी सोडली नाही ना, बादलनी पब्लिक का कापून एक नंबर केला तिथं. आम्हाला खूप आनंद झाला.
आणि बादल आणि पैलवान ही कुठले खांदे आहेत?
हम्म, ते दोन्ही खांदी पळतात.
आतून बाहेर दोन्ही खांदी.
हा, दोन दोन्ही खांदी. बादल दोन्ही खांदी पब्लिकला पळतो, पेलवान दोन्ही खांदी आतमधून पळतो.
बरोबर आहे. अजून दादा तुम्ही काय सांगाल? खूप चांगलं नियोजन बघायला भेटलं आज. मानेरे गावचं आपला नाव उज्ज्वलित होतं आहे कुठं ना कुठं, कारण तुम्ही बघितलं असं दोन दिवसापूर्वी आधी आपल्या दोरली गावचं सुद्धा नाव आपल्या आरड्या बैलांनी उज्ज्वलित केलं आणि तुमच्या आज पैलवान आणि बादल या जोडीनी पुन्हा एकदा आपल्या मुंबईमध्ये एक गुलाल चांगला एक नंबरचा पारितोषिक आणलेला आहे.
पूर्वी सर्वात पहिले जर कोणी घाटावरून जर मुंबईला बैल आणले असतील तर आमच्या बाबांनी आणले, रामभाऊ उंदऱ्या जोशी यांनी.
बरोबर. आणि त्यांचं नाव कुठं ना कुठं आता जपतात ती बैला.
हां.
आणि याच्यापूर्वीची बैला आता मी बाबांकडे जाणून घेऊन, बाबा तुमच्या दावणीला याच्या आधी कुठली कुठली बैला होती?
राजा महाद्या.
ही बैला होती.
राजा माझ्याने म्हणजे भरपूर नाव केलं. ती नाईन्टीन एटी एटला आपण म्हणजे सर्वात म्हणजे घाटावर जी पहिलं बैला घालती आली असतील ती राजा माझ्या. आणि त्यांची म्हणजे आपण तर नव्हतो काल बघायला, पण लोकही बोलतात आणि घरातले बोलतात, म्हणजे भरपूर नाव केलं. ती बैला अशी होती की चार ते पाच वर्ष ती गाडी हरलीच नाही,
त्या गाडीला पराभवच नव्हता
पराभवच नव्हता.
आणि खूप काल गाजवलं त्या गाडीने.
खूप गा गाजवला आणि म्हणजे खूप नाव केलं म्हणजे बाबांचा.
बाबा काय सांगाल त्या गाडीविषयी?
हं? गाडीविषयी ती गाडी ती पळतच होती भरपूर.
आणि पनवेलमध्ये जी बादशाह म्हणून जी गाडी ओळखायची ना, ती पण गाडी आम्ही मारलेली होती त्या टायमाला. रसवाल्याचा शुगर आणि संजय आणलेला तेव्हा ती गाडी मारायसाठी.
आणि म्हणजे सगळ्यात पहिले करार, म्हणजे आता करार बैला आणतो, सगळ्यात पहिले करार पण कोणी केला असेल तर बाबांनीच केला होता. कारण
म्हणजे आपल्या मुंबईमध्ये जो घाटावरचा खेळ आहे, कोणी दाखवायचा प्रयत्न केला तर तो पहिले तुम्हीच केला तुमच्या
करार वस्तू काय माहितीच नव्हतं.
हा म्हणजे काय होता ती पहिले इथे आपली कशी बैल म्हणजे स्वतःचीच बैल लागायची, म्हणजे गाडी त्या काळाला म्हणजे नव्वदच्या पुढच्या असं पहिले असं काही एक आता कसे हा याचा बैल नव्हतो त्याचा बैल असं पहिले काय नव्हता.
म्हणजे गावातून, आणि त्याच्या आधी आपल्याला घरची गाडी पालवा.
त्याच्या आधी म्हणजे स्वतःचीच बैला पळवायला लागायची. तर तेव्हा एक गाडी म्हणजे खूप पळत होती इकडे, तर ती गाडी म्हणजे मरतच नव्हती कोणाला. तर मग ती वरती एक रसवाल्यांचा शुगर आणि गडाचा संजा पळत होता, तर त्यांना आपण विकत म्हणजे मागत होतो. तर खूप म्हणजे ते आग्रह केला, पण तेही काही बैल विकली नाही आपल्याला. तर मग तेही सांगितलं की आपण पेपर बनवू, तुम्ही एक दोन महिन्यासाठी न्या बैल, म्हणजे खरेदी खत असं तुम्हाला बनवून देऊ. मग ती बैल इथे आणून अशा गाड्या भरपूर मारल्या होत्या.
बरोबर. तुमचा जुना काल तुम्ही बघितला असेल शर्यतींचा अड्डा, तुमच्या गावावर पण एक शर्यतीचा अड्डा होता, मानेरे गाव म्हणजे एक फेमस अड्डा. त्याच्यानंतर वसार गावावर एक सुकाला मैदान म्हणून फेमस अड्डा होता.
हा, तिथं
तर या अड्ड्यांविषयी काय सांगाल तुम्ही?
तिथे बैल पळवीत असत बी इतकं या नव्हतं आमच्या बैल. ते काय ते मागून आणलं होतं ना, सुकल्या अड्डा पहिलेच होता एकदम
त्याच्यानंतर तुमच्या गावचा मानेरे गावचा अड्डा होता आणि तिथं पण तुमच्या बैलाही म्हणजे एक चांगली अशी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे गुला.
अड्डा. गावावर आता आकलीत नसेल ना पहिले स्वतःची गावची बैल गाडी.
हां, म्हणजे पहिले अड्डे व्हायचे, म्हणजे यांचं म्हणणं की पै स्वतःची म्हणजे गावातली बैल त्या अड्ड्यामध्ये हाकलत नव्हते,
स्व- स्वतःची बैल नाही का गावाची
ही मुलाखत मी
म्हणजे तुमचा नाव बिंजोरला राहायचा स्वतःची बैल म्हणून, आणि नाव फिरवायचं कोणची जास्त करून म्हणजे अशी
आम्ही
होतच नव्हतं. म्हणजे बाबांचा म्हणजे बैलच तर फिरत नव्हतं
नावच नव्हतं फिरत म्हणजे तुमच्यावर त्यावेळेला.
त्यावेळी.
गावावर मी बघितलेला आहे मानेरे गावचा अड्डा, आणि त्या अड्ड्यामध्ये तुमच्या गाडीचा काय काय म्हणजे परफॉर्मन्स राहिलेला आहे आतापर्यंत?
मानेरे गावात कसं आहे, आपल्या गावात आपली गाडी पळवायची नसतो, दुसऱ्याच्या गावाला पळवायची. तसा नांदिवलीचा अड्डा व्हायचा, परत नांदिवलीचा व्हायचा, परत आपल्या वसारला व्हायचं. वसारला पण आपली गाडी न्यायची. आपला कसं बिंजोरला नाव असायचं, बहुतेक लोक बिंजोरला नाव टाकतच नव्हतं आपल्या.
नेवालीला असायची, परत याच्या बाजूला काय आरवलीला असायची. आरवलीला पण भरपूर वेळा आपली बैला जिंकल्या. नांदिवलीला अड्डा असायचा. आपला एक हरण्या बैल होता आणि एक राजा होता. ते पहिले बार फिरून जायचे, म्हणजे अगोदरच पळायचे कुठेतरी, पण नंतर ते जिंकणारच, म्हणजे दुसऱ्या समोरच्या गाडीला हरवणारच.
म्हणजे पहिले गाडी साईडला निघायची,
साईडला जायची पहिले, झुपायच्या अगोदर पळून जायचे ते लोक, लहानाचे पकडून परत लावले का मग तिथे जायचे.
मग अंतरात मारायची.
अंतरातला भरपूर अंतरात मारायचे प्रत्येकाला.
तर तुम्ही बघितलेला आहे तो काल.
हां, नांदिवलीला झालेलं असं, परत उंबाड्याला झालेलं, असं बऱ्याच जागी झालेलं आहे.
तर आता ते अड्डा आपल्याला दिसायला काही येत नाही आता, पण आता हे नवीन पण अड्डे होतात, तर या अड्ड्यांविषयी काय सांगाल आता?
ते येत नाही आता. आता नवीन मी बऱ्याच अड्ड्यात गेलोच नाही बघायला, कसे आपले बैल नव्हते ना, मध्येच मग जातच नव्हतं.
नाही तुम्हाला तर माहिती. तर म्हणजे तुम्हाला आता भरपूर वर्षानंतर हा अनुभव भेटला आहे आणि तुमच्या बैलांनी एक गुलाल घेऊन तुम्हाला एक नंबरचा मान.
आता जाणार प्रत्येक अड्ड्यात, आता आपली जोडी असली तर जाणार.
आता तुम्ही ही जोडी दिसणारच पुढचं बिंजोर असो किंवा घाटावर असो. जसं आता दादांनी सांगितलं पुसेगावला पुढच्या वर्षी आम्हाला बघायला भेटेल ही जोडी. अजून दादा तुम्ही काय सांगाल याविषयी? आज एक नंबरची ढाल तुमच्या पाठीमागं आहे, तर कसं बघता तुम्ही एक नंबरची ढाल?
खूप आनंद होतोय आणि आम्हाला.
दादा, या शर्यतींचा बघितलं आम्ही, तुमच्याजवळ बैला नव्हती, मग ते कसं काय झालं होतं?
नाही, भरपूर नाही, फक्त ही पाच सहा सात वर्षच असेल. म्हणजे बंदी लागली ना दोन हजार तेराला, दोन हजार तेरा ते अठरापर्यंत नव्हती, कारण म्हणजे घरचेच बोलत होते आता पाच वर्ष, कारण काय अड्डे कसे चोरून अड्डे होत होते आणि पलापल व्हायची.
पाच वर्ष.
मी पण जायचो, सुरुवातीला गेलो, दोन दोन तीन अड्डे बघितले, तर मग त्यानंतर आम्ही पण काही जास्त हे नाही केला, इंटरेस्ट नाही घेतला. त्याच्या आधी दोन हजार आठला आपण मांडव्याचा काकांनी घेतला होता, संदीप जोशी, मांडव्याचा बब्या पळायचा तिकडे, तो इकडे पण त्यांनी भरपूर शर्ती केल्या. त्याच्यानंतर एक साहेब्या म्हणून पळला होता, दोन हजार पाचला घेतलेला वॉटर कॉलनीचा ना. ते राजा वगैरे ही त्याच्या अगोदरची बैला, राजा बंड्या वगैरे भरपूर बैलं झाली. एक नव्वद एक्क्याण्णव साली एक बैल पळत होता सुंदर, भागोजी दगडे पाटील यांचा सुंदर, त्या टायमाला तो आपण घेतला होता. म्हणजे भरपूर अशी पहिले कसं हे हिंद केसरी वगैरे असं काही नाव नसायचं म्हणजे कुठल्या अड्ड्याला, अशी तर म्हणजे भरपूर आम्ही भरपूर फायनल घेतलं म्हणजे आजोबांच्या काळात.
मग आता खेळामध्ये जास्त आता कुठल्या खेळामध्ये रुची असणार तुमची, बिंजोरमध्ये का तीन दोन्ही खेळामध्ये?
दोन्ही दोन्ही बिंजोर पण आणि वरती पण, हा दोन्ही केल्यावर
दोन्ही खेळ आवडतात तुम्हाला. आणि कसं बघता आता तुमच्या बैला आता घरी येतील थोड्या दिवसामध्ये, तर आल्यानंतर कसं काय असणार आहे त्यांचं सर्व काही नियोजन?
आले ना. तर आता म्हणजे आमचं तर असा आमचा आहे विचार की घरचीच गाडी पळवायची, कारण आजचं कसं झालंय, आज ह्या मालकाचा जोडून हाकला तर दुसऱ्या दिवशी तो त्या मालकाचा घालाय, त्यापेक्षा काय स्वतःचीच गाडी पळवायची, नाव पण स्वतःच्याच गाडीचं द्यायचं. म्हणजे याच्यामध्ये काय जास्त म्हणजे भांडणं वगैरे ते काही प्रश्न येत नाही, कारण का दोन आपली आपली पण चार पाच बैलं आहेत, तर कधी एका पराभव जरी झाला तर आपण बैल चेंज काय या क्षेत्रामध्ये संयम आणि मेन हे पाहिजे की चला हारजीत होत असते, एवढं काय बघायचं नाही.
दादा, आता वाटेगावला तुमची बैलं आहेत, आता बैलांचं नियोजन पण तिकडेच असणार आहे तुमचं थोड्या दिवसासाठी, तर त्या लोकांविषयी काय सांगाल तुम्ही?
ते लोक म्हणजे आमचे घरचे संबंध आहेत त्यांच्याशी, म्हणजे कधी म्हणजे खूप म्हणजे आमचे बाबा होते तेव्हापासून त्यांचे आणि आमच्या घरचे संबंध आहेत. आणि त्यांची बैलाची संभाळणी म्हणजे एवढी चांगली आहे की एक टायमाला त्यांची बैलं त्यांच्या घराच्या बाहेर असतात, पण आमची बैलं त्यांच्या घराच्या आत असतात. म्हणजे एवढं आहे काही प- आम्ही स्वतः बघितले डोळ्यांनी. असं एक दोन वेळा आम्ही अचानक गेलो होतो, मग एवढा म्हणजे जीव लावतात ते, म्हणजे असं काही भेदभाव नाही करत. त्यांची त्यांच्या दावणीला सध्या आठ नऊ बैल आहेत, म्हणजे आपली चार बैल आणि त्यांची चार पाच बैल, पण त्यांच्या बैलांशिवाय ते आपल्या बैलाला जास्त जीव लावतात. म्हणजे तो बैल पलो या नाही पलो, पण आपलं स- म्हणजे एवढं मा- म्हणजे मान मानतात ते लोक की म्हणजे आपला बैल आहे तर म्हणजे त्यांचाच बैल, असं काही स्वतःचा सांभाळतो.
स्वतःचा समजून म्हणजे ते बरोबर.
म्हणून आमचे किती बैल घेऊ ती त्यांच्या दावणीला जातात,
आणि याच्या पुढं पण त्यांच्याच दावणीला असतील ते आणि नियोजन पण त्यांच्याच हाताखाली,
त्यांच्या दावणीला जातात. नियोजन हा नियोजन नियोजन म्हणजे कसं अं, असं कोणी एक डिसिजन घेत नाही की म्हणजे आता मी घेतो डिसिजन, असं काय नसतो.
सर्वांचा मिळून,
सर्वांना म्हणजे काका आहेत आमचे संजय जोशी, ते नाही येत आता, तो काका झाले, आमचे भाऊ आहेत डॉक्टर, म्हणजे आमचं सगळ्यांचं बोलणं होतं की बाबा हा बैल टाकायचा काही एक असं म्हणजे नियोजन असतो की असं कोणी पर्सनल डिसिजन आम्ही काही घेत नाही की चला म्हणजे मी दिला असं काही नाही.
म्हणजे तुमची सहमती सर्वांची असली त्याच्यानंतर तो नियोजन होतोय.
हा, सगळ्यांची सहमत. हो.
बरोबर आहे. आता दादा, पैलवान बैलाची मी भरपूर चर्चा ऐकतो, तो बैल गोट्यामध्ये झोपतोय, तर कसं काय ते
हा, तो बैल म्हणजे एकदम अं, असं म्हणजे घाबरत नाही आणि खूप म्हणजे मारका पण आहे, पण असं काही जास्त हे नाही, पण खूप मा- चांगला बैल आहे तो. कसा आहे, अं, त्याचा जर बाजूला जर गाडी असली ना, त्या डोक्यात फक्त एकच आहे, बाजूची गाडी सोडायची नाही. मग ती कितीही भारी गाडी असू दे, तो गाडी म्हणजे मारणारच. कारण का आता त्या दिवशी स- जी लोक बोलत होती ना की बैल पलत नाही असं तसं, त्या दिवशी एक नंबर केला तर त्यांना समजलं असेलच, कारण का बाजूची गाडी चांगली होती, ते बैलही पलतात, टॉपला बैल पलत होते, त्यांचे आपण नाव घेणं चुकीचं आहे. पण ज्यांना प्रश्न असेल ती जाऊन फायनल बघा चोराड्याची, बाजूला कुठली गाडी होती. आणि तो बैल म्हणजे खूप विश्वास आहे आम्हाला त्याच्यावर की जर आपल्या बघा ज्या ज्याचा बैल पलतो त्याला माहीत असतो की आपला बैल किती पलतो काय, पण ते आपल्याला कधीतरी सिद्ध होतोच कुठे ना कुठे.
कुठं ना कुठं आपल्याला त्याचा या भेटतोच अनुमान.
हो, अनुभव.
बरोबर आहे. आता दादा, मैदान खूप चांगला झाला, मैदानाविषयी काय सांगाल, आयोजकांविषयी?
मैदान एकदम रितसर झाला आणि अ, चिठ्ठ्या वगैरे पण समोरासमोर काढत होते. आणि भले आमची एक नंबर फायनलला एक नंबर बाहेरून लागली, पण ती चिठ्ठी आपल्या समोरच काढली होती, असं काय मुद्दामून बाहेरून टाकली असं काही विषय नाही, जे आपल्याला डोळ्यासमोरच चिठ्ठ्यांचा हे झाला.
बरोबर आहे. म्हणजे आयोजन खूप चांगला होता.
हा, आयोजन खूप चांगलं.
आणि कुठं ना कुठं आता आपले क- जी मुंबई ठाणा रायगड कमिटी आहे, आज घाटावरची कमिटी आहे, यांचा कुठं ना कुठं एक चांगला प्रयत्न असतो की कुठल्या ना कुठल्या मैदानाचं आयोजन एकदम चांगला रीतसर व्हावा आणि कुठल्या प्रकारचा गालबोट न लागावा.
हम्म. हो, नाही असं कधी झालं नाही पाहिजे, कारण का बघा ज्याचा बैल असतो तो शेवटी पलो या नाही पलो, त्या मालकासाठी तो बैल हेच असतो.
तर आता भर
तर असं कुठे नाही झालं पाहिजे. कसं आपलं मुंबईचंही नाव खराब होतं, मग तुम्ही बॉटल फेकता हे करता, तर तेही योग्य नाही आहे. कारण कसं आज एवढे लोक व्हिडिओ बघतात तर लोक काय बोलतात, मुंबईला बैल जातात ना इकडे असं हे होतं, हे नाही झालं पाहिजे. आणि त्यात काय आता ठाणे रायगड कमिटी आहे, त्यांची पण काही चुकी नाही. आता किती लोकांना ते सांभाळतील, की आपली दोनशे ना तीनशे लोकांची कमिटी नाही आहे.
बरोबर.
शेवटी तेही खूप प्रयत्न करतात, अड्डेवालेही खूप हे करतात, पण आता नाही लोक ऐकत तर आता जे जो ज्यांनी असं जो करतो जर तो हातात सापडला त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, नाही करायला पाहिजे.
काय करणार.
कारण कसं आहे म्हणजे आपला मुंबईचं नाव खराब नाही झाला पाहिजे या बिनजोड क्षेत्रामध्ये. कारण तिथली लोक ते आता ते घाटावरून आपल्या इथे खेळायला येतात, एवढ्या लांबून येतात, तर कसं त्यांनाही कुठे असं आपल्यावर अन्याय झाला ही गोष्ट वाटली नाही पाहिजे.
चालेल दादा, लवकरच आता आम्हाला नियोजन बिंजोरचं नियोजन मुंबईमध्ये कधी बघायला भेटेल?
आता तर आमच्या घरातले हे डॉक्टर वगैरे आहेत आमचे भाऊ, ते पण बोलत होते आपण बैल उतरू सव्वीस जानेवारीला, पण आता आम्हीच कुठे डिसिजन घेतला की थांबा जरा नंतर उतरू, कारण सव्वीस जानेवारीला तुम्हाला माहिती किती पब्लिक म्हणजे अड्डा तर खूप भरतो आणि आता एवढी लोक बैल झाली आहेत की शर्ती पूर्ण होत नाही. तर बैल खाली दोनलाही गेला तरी त्याचे पाच पाच सहा सहा वाजेपर्यंत बैल सुटत नाही. ते म्हणून आता बघू आता कुठल्या कसं आहे हे
पण दादा आता दोन दोन अड्डे घेतात, पण आता मागं आम्ही बोनिवलीला अड्डा बघला, मी स्वतः कव्हर केला तिथं, खूप चांगला ते रीतसर मैदान घेतला, ते कुपन वाईज गाड्या सोडल्या.
करायचं. हा ते आता हो, पण आता ते नवीन हे काढलंय, ते चिठ्ठ्यांचं आपलं टोकनचं हे काढलंय, काय नवीन नवीन जसा अजून एक्सपिरियन्स येईल तसं लोक म्हणजे अड्डे ते होत जातील.
हां,
कारण आता टोकनचं नवीन आलं ते एक चांगली गोष्ट आहे की टोकन बघूनच बैल पुढे होतात
आणि तुम्ही स्वतः गाडा मालक असताना तर तुम्ही आयोजकांना विषय म्हणजे तिथं जाऊन अड्ड्यामध्ये गेल्यानंतर तुमच्याकडून तुम्ही चांगली म्हणजे योजना काढूनच्या त्या गाडीला लवकर काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असा आमचा म्हणजे चॅनलवाल्यांचा सर्वांचा म्हणजे असा प्रश्न आहे तुम्हाला गाडा मालका.
ना. तेच आहे का एकदा म्हणजे आपण नाव नोंदणी केली की बैल आपण कुठे पब्लिकसाठी म्हणजे आपलं बैल पब्लिकला पळत जरी असला तर आपण ते गोष्टीचा विचार नाही केला पाहिजे, चला आपण थांबू नंतर बैल काढू. जिथे आपली नोंदणी झाली की फटाफट एकदा शर्यत करून मोकळं झाला पाहिजे म्हणून.
दादा आपली कमिटी झाली आता मुंबई, ठाणा, रायगड, पालघर सेवाभावी संस्था शर्यती अड्डे, आणि कुठं ना कुठं या कमिटीच्याद्वारे आपल्याला चांगली योजना एक चांगले कामं करताना दिसतात. आणि आता एकतीस तारखेला एक आपल्याला सत्यनारायणाची महापूजा मोठी बघायला भेटणार आहे त्या कमिटीच्याद्वारे, तर काय सांगाल कमिटीविषयी?
नाही, अतिशय सुंदर कमिटी आहे, कारण भरपूर लोक म्हणजे आता संदीप माली झाला, अजून खूप जण आहेत म्हणजे, पण खूप चांगलं काम करतात. म्हणजे आपण बघतो ना की चला की म्हणजे कुठे ना कुठे म्हणजे ते समोरासमोर येऊन म्हणजे शर्यती म्हणजे आपला कसा म्हणजे कुठे मुंबईचं नाव खराब नाही झालं पाहिजे असं ते खूप प्रयत्न करतात. असते असते जरा टाईम जाईल पण खूप स्ट्रॉंग कमिटी होईल.
बंदीचा काल होता आणि तुमच्या दावणीला बैलंसुद्धा नव्हती, मग बंदीच्या कालामध्ये सर्वात आधी तुमच्या दावणीला कुठला बैल आला?
इंधन आला आणि तो काय आला तर स्वर्गवासी झाला.
तो जास्ती म्हणजे त्यांनी तिथे चांगला काम केला घाटावर. त्याला हाणाचा होता घरी, ते अगोदर तो वारला.
एक्सपायर झाला, म्हणजे आता आपल्यामध्ये नाही तो बैल.
हा, आपल्यामध्ये नाही.
तर तो तुम्ही घेतल्यानंतर किती दिवस तुमच्या दावणीला होता?
तरी साधारण एक वर्षभर होता तो.
एक वर्षभर होता. आणि काय झालं त्याला मग?
तो बे बेमारीमध्ये गेला तो. सारखा होता.
बरोबर आहे. तर इंजनविषयी अजून मित्रांनो माहिती घेऊ दादांकडनं. सूर्यदादा काय सांगाल इंजनविषयी?
इंजान म्हणजे जशी बंदी हे झाली लगेच आपण तो इंजान बैल घेतला. घेतला तर दुसराच होता, पण बैल एवढा सुंदर होता, म्हणजे देखणा पण होता आणि बैल पलत पण तेवढा होता. आपण घेऊन सध्या सात आठ महिने झाले असतील आणि बैल चार जाती झाला होता. आणि त्याचा म्हणजे आता खिल्लार जात कशी आपली चौथा सहा जाती झाल्यावर बैल पडतो, पण तो बैल एवढा म्हणजे स्पीडला आला की आणि अचानक काय झालं काय माहिती त्याला.
सांगाल इंजनविषयी मग अजून पुढचा म्हणजे तुम्ही.
इंजान आपण जशी बंदी उठली तेव्हा आपण इंजान घेतला होता आणि घेतला तो दुसरा होता, पण तो बैल खूप पळत होता आणि देखणाही तेवढा होता. म्हणजे आज म्हणजे आम्हाला असं ते एवढे आहेत आमची बैल, पण त्याला तो आज असा असता ना तर आम्हाला म्हणजे खूप हे झाला असता, कारण तो बैलच एवढा पळत होता. पण काय शेवटी नशिबात बैल आठ नऊ महिन्यामध्येच आपल्या म्हणजे दावणीला झाला, काहीतरी अटॅक आला त्याला. पण ते पण काय आम्हाला समजलं नाही, आतून लंपीचा होता की हे झालं. लगेच जास्त आम्हाला टाईम पण नाही भेटला की चला आपण त्याच्यावर उपचार करू. जास्त दोन या तीन दिवसातच बैल फसला आणि त्याच्यावर खूप जीव हल्ली पण आमच्या मोबाईलच्या डीपी पासून म्हणजे खूप
तर बघा मित्रांनो, बैलावर जीव कसा आहे त्या, आणि त्यांच्या डीपीला सुद्धा आता तोच फोटो आहे आणि स्क्रीनवर पण तुम्ही बघू शकता तोच इंजनचा.
कारण तो आज असाच ना बैल तर भरपूर नाव केलं असतं त्यांनी, खूप चांगला बैल होता.
म्हणाले तुमच्या इंजनविषयी. आता आपल्या कालच्याच दिवशी एक घटना घडलेली आहे नांदिवली कोलीवाडा इथं एक राजा बैल एक्सपायर झाला.
हो
तर कुठं ना कुठं त्यांच्या पण दावणीला आज खंत असेल, त्यांना एक राजा त्यांच्यामधून निघून गेला आहे, तर काय सांगाल त्याविषयी?
नाही, ते सुरेश होणे ते काका म्हणजे खूप चांगले घर म्हणजे बाबांचे यांचे खूप जुने संबंध आहेत. त्यांच्या राजाने भरपूर नाव केलं त्यांचं, कारण मागच्या वर्षी बैल तो मागच्या वर्षी त्या पायाला काहीतरी झाला तर बैल वाईट होता, पण त्यांनी भरपूर नाव केलं त्यांचा आणि खूप पळाला बैल. म्हणजे काल आम्ही बघून जरा एक म्हणजे सगळे स्टेटस बघितले तेव्हा आम्हाला समजलं की बैल असा एक्सपायर झाला.
मित्रांनो, आपण या इंजन बैलांनी कमवलेल्या ढाली इथं आहे, एक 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 इथं आहे
अजून आहेत पण ते वरतीच आहेत.
आणि बघूया. दादा काय सांगाल आता किती ढाली आहेत इंजन बैलाची?
त्याच्या भरपूर सात आठ तरी फायनल झाल्या, बाकीच्या वाटेगावलाच आहेत. आणि ही एक लोणंदची आहे, तो बलमा चाळीस चाळीस होता आणि इंजान होता. आणि ती मला वाटतं अंजीर आणि इंजानची आहे. अच्छा, ब बाकीच्या ढालीवरती अजून जुन्याही ढाली आहेत आमच्याकडे, म्हणजे नव्वद आठ पंच्याण्णव वरती ठेवलेत त्या.
कमिटी?
आता संदीप माली झाला, अविनाश पवार झाले, आकाश राऊत झाला. अं, म्हणजे खूप चांगली कमिटी आहे आणि ते खूप प्रयत्नही करतात की आपल्या म्हणजे मुंबई म्हणजे बैलगाडी शर्यतीमध्ये कुठे गालबोट नाही लागला पाहिजे की चला कुठे नाव खराब होतं. ते खूप प्रयत्न तर चालूच आहे. आता बघू, होईल आस्ते आस्ते, थोडा टाइम जाईल पण नक्की सक्सेस होते.
चालेल दादा, धन्यवाद. आज तुमची बैलं गुलालात आहेत आणि एक नंबरचा एक ढालसुद्धा आलेली आहे तुमच्या घरी आणि लवकरच बैलाही आपण बघायला सुद्धा भेटतील मुंबईला. आणि तुम्ही जी पण काही माहिती दिली, आज एक नंबरचा मानकरी ठरणं म्हणजे खूप चांगली भाग्याचीच गोष्ट आहे. त्याच्यासाठी तुमचा खूप खूप धन्यवाद.